नमस्कार, मी संजय सोनवणे आणि आपण पाहत आहात Lokjagar wahne. आजचा विषय आहे श्री तानाजी शिवाजी आलमले, मौजे अपसिंगा येथील एक विद्यार्थ्यांचे पालक. त्यांनी आपला विद्यार्थी एकलव्य आश्रमशाळा यमगरवाडी मंगरूळ, तालुका तुळजापूर, जिल्हा धाराशिव या आश्रमशाळेमध्ये शिक्षणासाठी ठेवलेला आहे आणि तो इयत्ता सातवीमध्ये शिकत आहे. त्या विद्यार्थ्यास शाळेमधून मुख्याध्यापक असतील किंवा त्यांचे वर्ग शिक्षक असतील यांच्याकडून त्या विद्यार्थ्याला वारंवार सांगितले जाते, आधार कार्ड घेऊन ये, आधार कार्ड नसेल तर तुला शाळेत बसता येणार नाही आहे, अशा अधूनमधून सूचना दिल्या जायच्या. तसेच त्या शाळेमध्ये जो वॅक्सिनेशनचा जो किंवा मेडिसिन देण्याचा जो कार्यक्रम आहे तो राबवला जातो, त्या ठिकाणी देखील बळजबरी केली जाते. हा जो सर्व प्रकार आहे तो संविधानिकदृष्ट्या बेकायदेशीर आहे. आणि याच्या पुढील हद्द म्हणजे आत्ता दीपावलीच्या सुट्ट्या सुरू होत आहेत, त्या दरम्यान तिथले वर्ग शिक्षक किंवा मुख्याध्यापक जे संबंधित जे आहेत ते फोन करून सांगतात की तुमचा मुलगा जर पुन्हा तुम्हाला आमच्या शाळेत ठेवायचा असेल तर तुम्हाला येताना आधार कार्ड द्यावं लागेल, अन्यथा तुमचा मुलगा दीपावलीला सुट्टीला गेलेला आहे, त्यांना परत घेऊन येऊ नका, असे सांगितले आहे. म्हणून Lokjagar वाहिनीकडे तानाजी संभाजी आलमले यांनी येऊन तशी तक्रार किंवा सूचना दिल्या की असं असं माझ्या मुलाच्या बाबतीमध्ये होत आहे. त्यानुसार आम्ही गट शिक्षण अधिकारी आणि मुख्याध्यापक यमगरवाडी इथं भेटायला गेलं असता त्या पालकांना तिथं कुणी भेटलेलं नाही आहे. त्यांनी लेखी स्वरूपात अर्ज नेलेला होता, तो तिथं कुणी घेतलेला नाही. त्यामुळे त्यांनी वापस आल्यानंतर गट शिक्षणाधिकारी कार्यालय तुळजापूर या ठिकाणी अर्ज देण्यास मीही त्यांच्यासोबत होतो. त्या ठिकाणी गेल्यावरती कार्यालयामध्ये कुणीच नव्हतं. त्या ठिकाणी गेल्यावर एक विस्तार अधिकारी सन्माननीय माळी साहेब त्या ठिकाणी बसलेले होते. त्यांनी विचारल्यावर सांगितलं की आम्ही विचारलं गट शिक्षण अधिकारी आहेत का, तर ते साहेब नाही आहेत आणि साहेब दौऱ्यावर आहेत असं त्यांनी सांगितलं. त्यानंतर दौरा कुठे आहे, काय आहे तर माहीत नाही आहे. परंतु मग आम्ही विचारलं की बाबा त्यांचं काहीतरी रजिस्टर असेल, दौरा नोंदणी असेल, ते आम्हाला दाखवा. परंतु त्यांनी सांगितले मी इथं इन्चार्ज नाही आहे, या ठिकाणी जे कक्षाधिकारी आहेत ते काळेसाहेब आहेत.
मल्लिकार्जुन काळे असं त्यांचं नाव आहे, त्यांनी त्यांना फोन केला आणि काळेसाहेब देखील तिथं गैरहजर होते. त्यावेळेला त्यांनी फोन केल्यावर 10 मिनिटात येतो असं सांगून ते 10 मिनिटांना आले. आम्ही त्यांना जी चौकशी केली की बाबा हा आमचा पालकांच्या वतीनं तक्रारी अर्ज आहे, तर त्यांनी विचारलं कसला आहे, तर तो वाचून पाहिल्यावर ते सांगायला लागले की त्यांनी सुरुवात तर अर्ध न अर्धवटच पाहिला आणि सांगायला चालू केलं, नाही नाही, हे तुम्हाला आधार कार्ड द्यायला पाहिजे, आधार कार्ड दिल्याशिवाय तुमचा विद्यार्थी शिकता येणार नाही. त्याचं कारण असं आहे की त्याची सगळी नोंद, त्याचे आई वडील, त्याचं पासबुक वगैरे वगैरे त्यांनी सांगायला सुरुवात केली. परंतु काळेसाहेबांना आम्ही सांगितलं, साहेब आम्हाला यातले कुठलंही काही करायचं नाही आहे, म्हणून मग आमचा विद्यार्थी तुमच्या शाळेत जे काही यमगरवाडीत शिकू शकणार नाही का? तर त्यांनी ते <clears throat> ऐकून घेतलं, परंतु ठीक आहे बघूत, आम्ही तसं कळवूत असं त्यांना सांगितलं. परंतु बऱ्याचपैकी त्यांची नकारात्मकच भूमिका होती. आणि मग शेवटी त्यांना आम्ही सुप्रीम कोर्टाचा असा निकाल आहे हे सांगितल्यावर ते सांगतात की हे बघा, आम्ही इथं आम्हाला वरिष्ठांचे आदेश असतात, त्यामुळे आम्हाला काही करता येत नाही आहे, तुम्ही तुमचा मुलगा घेऊन जाऊ शकता, आमच्या शाळेतले हे नियम आहेत, असं खुद्द काळे साहेबांनी देखील म्हटलेलं आहे. परंतु हेच ऑन कॅमेरा बोला म्हणल्यानंतर त्यांनी ते टाळलेलं आहे. परंतु ज्या वेळेला आम्ही हालचाल रजिस्टर किंवा दौरा नोंदवही याची चौकशी केल्यावर त्यांनी सांगितलं की वर्ग 2च्या अधिकाऱ्यांना नोंदणी किंवा दौरा रजिस्टर नसतं आणि जर तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही आमचे राज्यपालाकडं तक्रार करू शकता, असं त्यांनी एका विशिष्ट टोनमध्ये ते म्हटलेलं आहे. परंतु असोच साहेबांना मी विनंती केली, साहेब जे तुम्ही आत्ता जे म्हणतायत की वर्ग 2च्या अधिकाऱ्यांना दौरा नोंदवही नसते, तर ती नोंदवही शेजारी बसलेले जे माळी साहेब आहेत त्यांनी तर सांगायला चालू केलं की ती वही साहेब बरोबरच घेऊन जात असतात, म्हणजे ती हास्यास्पद गोष्ट वाटली. असो, परंतु ते काळेसाहेबांनी ज्यावेळेला ऑन कॅमेरा बोला म्हणल्यावर त्यांनी बोललेले नाहीत आणि त्यांनी हे सगळं सांगितलं. त्यावर मी जे गट शिक्षण अधिकारी आहेत जाधव साहेब यांना फोन केल्यावर त्यांनी सांगितलं की मी जिल्हा परिषदमध्ये बैठकीला आलेलो आहे. मी म्हणलं साहेब ठीक आहे, चांगली गोष्ट आहे, आमची शंका नाही आहे, परंतु तुम्ही जाताना काय नोंद केलेली का? तर त्यांनी ऐकून न घेता ते सांगतात बघा ही शिक्षण अधिकाऱ्याकडे मी फोन देतो आणि तुम्ही खात्री करून घ्या. साहेब माझा तुमच्यावर अविश्वास नाही आहे, मी फक्त एवढाच प्रश्न केलेला आहे की तुमची दौरा किंवा जी काही नोंदवही आहे, हालचाल रजिस्टर आहे, हे तुमच्याकडे आहे का? त्यावर त्यांनी तो फोन कट केला. आणि मग पुढील वृत्तांत जो आहे की आधार कार्ड हे बंधनकारक नसताना सुप्रीम कोर्टाचे म्हणजे सर्वोच्च जी काही न्याय संस्था आहे या भारतातील, ती सर्वोच्च न्यायव्यवस्था म्हणजे सुप्रीम कोर्ट यांनी 17-18ला एक 1448 पानाचं जजमेंट दिलेलं आहे. ते स्वतंत्र फक्त आधार कार्ड संदर्भात आहे. आणि एवढं सुप्रीम कोर्टाचं असून देखील जर मुंबई ते ग्राम पातळीपर्यंत तो नियम जर किंवा तो झालेला जो काही कायदा आहे तो जर मान्य करत नसतील तर जनहो या देशामध्ये लोकशाही आहे का? लोकांनी लोकांसाठी चालवलेलं राज्य आहे का? जे लोकसेवक आहेत, जे जनतेच्या सेवेसाठी आहेत, ज्या व्यवस्थेसाठी आहेत, ते संपूर्ण जबाबदारी पार पाडताहेत का? असे अनेक प्रश्न आहेत. जसं की त्यांना जनतेने जो भरलेला कर आहे त्या करावरून भारतातील नव्हे सर्वच राज्यातील जे लोकसेवक आहेत त्यांना पगार दिला जातो, त्या मोबदल्यात ते प्रामाणिकपणे काम करत आहेत का? ते जनतेप्रती काम करत आहेत की एखाद्या कंपनी व्यवस्थेप्रती काम करत आहेत? UDISE हा जो विषय आहे त्या UDISE मध्ये बेकायदेशीररित्या जे त्यांचं सॉफ्टवेअर आहे त्याच्यामध्ये आधार कार्ड विना विद्यार्थ्याची नोंदणीच व्हायची नाही असं एक सॉफ्टवेअर बनवलेलं आहे आणि त्यानुसार हे सर्व सांगतात, परंतु एकच बाजू सांगतात, दुसरी बाजू ते झाकून ठेवतायत असं आमचं मत आहे. त्यामुळं संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांनी जो काही आधार कार्ड सक्तीचा आहे या विषयात त्यांना कुठलंही एखादा निर्णय किंवा एखादा कायदा दाखवा म्हणलं तर ते देत नाहीत. यापूर्वी देखील आमच्या धाराशिव जिल्ह्यातील शिक्षणाधिकारी असतील, गट शिक्षणाधिकारी असतील किंवा राज्याचे संचालक असतील, त्यांच्याकडे आम्ही पाठपुरावा करून याचं उत्तर न देता ते उत्तर फिरवून फिरवून ते नुसती त्यांच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी काढलेली पत्र पाठवत आहेत, परंतु कायदा किंवा एखाद्या सभागृहात हे असं ठरलेलं आहे किंवा घडलेलं आहे असं एकही कागद दाखवत नाहीत. परंतु या सर्व विषयामध्ये आपण या तुळजापूर तालुक्याचे गट शिक्षणाधिकारी कार्यालय त्या ठिकाणी असलेले जाधव साहेब यांच्याकडे आपण भेटायला आलेलो आहोत आणि त्या ठिकाणी जाधव साहेब उपस्थित नाही आहेत, परंतु कक्ष अधिकारी म्हणून जे काळे साहेब आहेत त्यांच्याबरोबर जी चर्चा झालेली आहे ते आपण पुढे.
नमस्कार तुम्ही जे आता आम्हाला म्हणला आमची कंप्लेंट राज्यपालाकडे करा, मी तुमच्याकडे पालकांच्या वतीनं एक अर्ज द्यायला आलो, तक्रारी अर्ज.
तर तो अर्ज जो आहे तो आधार कार्ड शाळा जी सक्ती करते त्या संदर्भातला आहे. त्याच्यावरती सुप्रीम कोर्टानं सांगितलेलं आहे की आधार कार्ड तुम्हाला बंधनकारक करता येणार नाही. या उपर सुप्रीम कोर्टाच्या वरील जर काही हायेस्ट ऑथॉरिटी असेल तर तुम्ही सांगितले की मी जाधव साहेब जे आहेत ते एक आज उपस्थित नाहीत आम्ही आल्यावर, तर मी तुम्हाला त्यांचा दौरा रजिस्टर विचारला असं तुम्ही सांगितले की वर्ग 2च्या अधिकाऱ्याकडे दौरा रजिस्टर नसतं आणि ते दौरा रजिस्टर नसल्यामुळं तुम्ही आमची तक्रार राज्यपालाकडे करू शकता असं तुम्ही म्हणलात. तुम्ही म्हणलात का नाही तेवढं सांगा. बोला काय काळे साहेबांचं पण आहे आपण बोललेलं आहे. आणि आम्ही कायदेशीर ते आहे, तुमच्या कुठल्याही पॉलिसीला आमचा विरोध नाही आहे. तुम्ही मगाशी सांगितलं आमच्या शाळेमध्ये शिकायचं असेल तर तुम्हाला आधार कार्ड द्यावंच लागेल ना, तुमचा मुलगा दुसरीकडे नेऊन घाला, ती म्हणण्याचं कायदेशीररित्या काय प्रोव्हिजन आहे तुमच्याकडं ते आम्हाला सांगा. आमचं काळेसाहेब म्हणून वैयक्तिक कुठलाही वैमनस्य नाही आहे, मी कुठल्याही राजकीय गटाचा नाही आहे, मी तुम्हाला कुठलीही धमकी दिलेली नाही आहे, मी सरळ सरळ विचारलेलं आहे. त्याच्यामध्ये तुम्ही सांगा की तुमचं काय मत आहे. मी ऑन कॅमेरा बोलतोय, तुम्ही तेवढं मला सांगा. तुम्ही जे सहजासहजी मी याच्या अगोदर भारतीय व्यवस्था परिवर्तन चळवळ या नावानं मी पहिल्या मॅडम असतानापासून मी अर्ज दिलेले आहे. त्याच्यावर दोन ओळीचं एकही जर तुम्ही 19 पासून असाल तर OS म्हणून तुमच्याकडे ते पत्र आलंच नाही का आतापर्यंत?
आपलं एकही तुमच्या नावाचं किंवा तुमच्या संस्थेच्या नावाचं पत्र नाही.
हा नाही. हा, आता साहेबांचं म्हणणं आहे की एकही भारतीय व्यवस्था परिवर्तन चळवळ या संस्थेचं पत्र नाही आहे. तुम्ही उद्याच्या साहेब तुम्ही आहेत का ऑफिसला? उद्या आहेत का? उद्या आहेत का ऑफिसला?
ड्युटी आहे, येतो.
नाही नाही नाही, आहेत का म्हणजे मला ते पत्र आणून दाखवता येते तुम्हाला. तुमच्या ऑफिसचे त्याच्यावर शिक्के आहे, ते सगळं आहे. तुम्ही जे सांगताय स्वामी साहेब तिथं होते, तिथे स्वामी नावाचे कोणतरी कर्मचारी होते, मी इथून भेटून गेलेलो आहे आणि तुमची माझी एकदाही भेट झाली नाही, आजही नव्हती. पण माळी साहेब जे विस्तार अधिकारी आंदोलन विभागाचे काही म्हणले, त्यांनी तुम्हाला फोन केला, 10 मिनिट येतो, मी वाट बघतो. तर तुम्ही जे मला आता या पत्रावर सांगितलं ते आम्हाला आदेश आहे, ते युडायस प्रणाली जी आहे ते सरकारची आहे. सरकारच्या वर जे सुप्रीम जे असतं सगळ्यात पूर्ण भारतामध्ये, त्याच्यावर आहे सुप्रीम कोर्ट. आणि त्या सुप्रीम कोर्टनं 2018 आणि 2017ला त्या 1448 पानांच्या जजमेंटमध्ये सांगितलेलं आहे की तुम्हाला शाळेमध्ये बँकेमध्ये कुठेही तुम्हाला सक्ती करता येणार नाहीये. तर हा जो तुम्ही अजेंडा फॉलो करत आहात तो अजेंडा कोणाचा आहे आणि उत्तर का दिलं जात नाही? मी तुमच्या आर विमलाच्या शिक्षण संचालक मुंबईमध्ये बसतात त्यांच्याशी केलेला आहे, शिक्षण मंत्र्यांशी पत्रव्यवहार केला आहे, अशोक पाटील होते त्यांच्याशी केलेला आहे, मेघाताई आहेत त्यांच्याशी केलेला आहे, तुमचे भालके साहेब आहेत त्यांच्याशी पत्रव्यवहार केलेला आहे, सगळ्यांशी समोर भेटलेलो आहे. तरी देखील एक नागरिक म्हणून पुन्हा न्याय मिळत नाही आणि आम्हाला उलटा सल्ला दिला जातो, तुमची मुलं घेऊन जा. याच्यावर तुमचं मत सांगा, आमचे काही म्हणणं नाही.
या साहेब.
त्या शाळेच्या मुख्याध्यापकाला आम्ही बोलवून घेतो.
नाही, घ्या की बोलून, आमचं म्हणणं नाही, परंतु वारंवार तेच करायचं का? एकदा दिलेला अर्ज आहे, त्यांनी ते शिक्षण घ्यावं की नाही? राईट टू एज्युकेशन अधिकार आहे की नाही? तुम्ही ते मागाशी म्हणलात की इथं दौरा पुस्तक नसतं, तो पण विषय सांगा नाही म्हणून. राज्यपालाकडे जायचं की नाही ठरवतो आहे, पुढच्या महिन्यात मला जायचं सुट्ट्या झाल्या की. राज्यपाल बी आमचा नोकरच आहे, राष्ट्रपती बी आमचा नोकरच आहे, त्यातला धमक्या देण्याचा आम्ही देत नाहीये. परंतु आम्ही म्हणतो की ह्या स्तरावर चाललेला आहे, पायरीनं वर चढलं पाहिजे तर इमारत सापडेल. ती इमारत पायरी तुमच्यापासून सुरुवात होते, तुम्ही काय निर्णय घेणार? नेते साहेब जे माझे हे आहे,
आपण दिलेला कागद ते आम्ही गट शिक्षणाधिकाऱ्याच्या निदर्शनास आणतो, त्याच्यावर चर्चा करतो, त्याच्यावर निर्णय देतो.
जे काय असेल आम्हाला कायदेशीर तुमचा निर्णय अपेक्षित आहे आणि पूर्वी जे दिलेले पत्र आहेत त्याच्यावर तुम्ही काय निर्णय केला त्याचा पण आम्हाला सांगावं. धन्यवाद.